प्रभाग बावीस मध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत किसन जाधव पॅनलचं महाशक्ती प्रदर्शन रोड शो. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नटगिरी, अंबिका नागेश गायकवाड आणि चैत्राली गायकवाड यांच्या प्रचारार्थ काढलेला भव्य रोड शो म्हणजे जणू विजयाचा गुलाल उधळणारी विजयदर्शी पदयात्राच ठरली. रामवाडी शासकीय गोदामापासून सोनीनगर, रेवण सिद्धेश्वर नगर, विजापूर नाका मार्गे रामवाडी मुख्य रस्त्यापर्यंत निघालेल्या या पदयात्रेत हजारो महिलांनी हातात भाजपचे झेंडे घेऊन उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि अवघा परिसर भगवामय झाला. या शक्ती प्रदर्शनात पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भाजप युवा नेते मनीष देशमुख आणि मोनिका देवेंद्र कोठे यांची उपस्थिती विशेष ठरली. विकास म्हणजे भाजप आणि भाजप म्हणजे विकास. प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ठाम ग्वाही पालकमंत्री गोरे यांनी देत किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या पाठीशी भाजप सरकार खंबीरपणे उभं असल्याचं स्पष्ट केलं. आमदार देवेंद्र कोठे यांनीही जाधव पॅनलला मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. किसन जाधव म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रभाग बावीस साठी भरघोस निधी मंजूर केला असून पालकमंत्री गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा विकास आता थांबणार नाही.
आज Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली शहर मध्यचे तरुण तडफदार आमदार, युवा आमदार देवेंद्रदादा कोठे, त्याच पद्धतीनं युवा नेतृत्व मनीष भैया देशमुख, त्याच पद्धतीनं देवेंद्रदादा कोठे यांच्या सौभाग्यवती मोनिका वहिनी कोठे साहेब या मंडळींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक बावीस येथील मी स्वतः मी माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई गायकवाड, त्याच पद्धतीनं युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई गायकवाड, दत्तात्रयजी नडगिरे ही सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आज जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, माझे पिताश्री लक्ष्मणमामा जाधव असतील यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बावीस मध्ये भव्य अशी पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि आज पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे आज चारही अधिकृत उमेदवारांना जी भव्य दिव्य अशी रॅली निघाली, त्या रॅलीमध्ये सर्व प्रभाग भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाचा, कमळ या चिन्हाचा भारतीय जनता पार्टीचा वलय झालेला आहे. आणि आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रभाग बावीसचा विकास, सर्वांगीण विकास करणार असा अभिवचन देखील पालकमंत्री साहेबांनी दिलेला आहे. आणि पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली आजची भव्यदिव्य यात्रा, पदयात्रा निघाली. या पदयात्रेला युवा नेतृत्व, युवा आमदार देवेंद्र दादा कोठे साहेब देखील उपस्थित होते. सौभाग्यवती वहिनी मोनिका वहिनी कोठे या उपस्थित होत्या. युवा नेतृत्व मनीषभाई देशमुख हे देखील स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हजारो माता भगिनींचं, हजारो बांधवांचं, हजारो तरुण सहकार्यांचं भरभरून प्रेम असं या रॅलीमध्ये दिसून आलं. या रॅलीची सुरुवात इराणा वस्ती सरकारी गोडाऊनच्या समोरून ही रॅली सूर्यनगर हुडको येथे मार्गस्थ झाली. सय्यद बुखारी बाबा दर्गा, तिथून पुढे ग्रामदैवत सिद्धारामेश्वराचे गुरु रेवणसिद्धेश्वर महाराज यांना नतमस्तक होऊन पुढे ही रॅली विजापूर नाका परिसर मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीच्या द्वारे एक नंबर नुराणी मस्जिदच्या चौकात गेलं. त्याच्यानंतर चांदतारा मस्जिद परिसरामध्ये ही रॅलीचं पथक आगमन झालं. त्याच्यानंतर आम्रपाली चौक येथे आल्यानंतर संपत कटिंग दुकान, संपत कटिंग दुकान पासून ते सुतकर प्रशाला मार्गे अण्णासाहेब पाटील प्रशाला, त्यानंतर गायकवाड क्लासेस लिंबेवाडी या परिसरातून एसएलबी रिक्षा स्टॉप या रस्त्याने आदिशक्ती माता चौक लिंबेवाडी, तिथून Salgorshi police station, Salgorshi police station ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर सेटलमेंट, सेटलमेंट पासून मंजुनाथ नगर, मंजुनाथ नगर मार्गे लिंबेवाडी, लिंबेवाडी येथून देवीपीर नगर पवार मावशीची देवी, पवार मावशी देवी चौक ते रामवाडीचे अंबाबाई मंदिर, रामवाडी अंबाबाई मंदिर पासून आज या ठिकाणी रामवाडी रिक्षा स्टॉप या ठिकाणी येऊन या रॅलीचा समारोप झालेला आहे. या रॅलीमध्ये भरभरून असा सर्व जाती धर्मातील माता भगिनी असतील, सर्व ज्येष्ठ बांधव असतील, सर्व तरुण सहकारी असतील, मोठ्या हिरिरीनं आमच्या राष्ट्र आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार आहेत, येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेमध्ये आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कमळ या चिन्हावर उमेदवाराला आपण भरभरून आशीर्वाद द्यावा, भरभरून प्रेम द्यावं. आमच्या चारही उमेदवारांचं जे कमळ चिन्ह आहे त्या कमळ चिन्हावर बटन दाबून जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली जो जिल्ह्याचा सर्वांगीण विकास चालू आहे, Solapur शहरचे युवा आमदारांच्या नेतृत्वाखाली शहर मध्य विधानसभाचा सर्वांगीण विकास सुरू आहे. कालच आपण पाहिला असेल, मुख्यमंत्री देवेंद्र कोठे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जी जाहीर सभा झाली, त्या जाहीर सभेमध्ये युवा नेतृत्व देवेंद्र दादा कोठेंनी पण केला की जोपर्यंत Solapur शहराला दररोज पाणी पुरवठा होणार नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्याला फेटा बांधणार नाही. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये आज तागायत अशा तरुण दरा दमदार आमदाराचं अभिवचन सिद्धारामेश्वरांच्या मुख्य मुख्यमंत्रीच्या उपस्थितीमध्ये ग्रामदैवत सिद्धारामेश्वराच्या साक्षीनं त्यांनी शपथ घेतलं की दररोज पाणी पुरवठा करणार. अशा भारतीय जनता पार्टीचे आम्ही चारही उमेदवार मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या जाहीर भाषणामध्ये आपल्या प्रभाग बावीसचा विशेष करून उल्लेख केला.
महात्मा गांधी प्राणी संग्रहालय असेल, लिंबेवाडी परिसर असेल, रामवाडी परिसर असेल, विजापूर नाका परिसर असेल, या सर्व भागाला देवाभाऊनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की भरघोस असा निधी देऊन या भागाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी तमाम प्रभाग बावीसच्या जनतेला आणि Solapur शहरवासियांना कळकळीचं आणि नम्रतेचं आवाहन करू इच्छितो. येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी कमळ या चिन्हावरील बटन दाबून मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असेल, त्यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई असेल, आमचे युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई असेल, त्याच पद्धतीने दत्तात्रयजी नडगिरे असतील, या चारही उमेदवारांचं कमळ या चिन्हावर भरघोस असं बटन दाबून आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावं आणि तुमची काम करण्याची आम्हाला संधी उपलब्ध करून द्यावं, हे कळकळीचं आणि हात जोडून तमाम प्रभाग बावीसच्या जनतेला मी आवाहन करतो.
मोनिका कोठे यांनी या पदयात्रेला प्रत्यक्ष विजययात्रा संबोधलं.
प्रभाग क्रमांक बावीस इथे हे प्रचाराची रॅली नसून विजयाची रॅली असं मी गृहीत धरत आहे. आणि या रॅलीत आपले Solapur चे पालकमंत्री गोरेभाऊ आणि मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे आणि मनीष भैया देशमुख आणि सर्व उमेदवार आपले कमळाचे नागेश अण्णा असतील, किसन दादा असतील, अंबिकाताई, चैत्रालीताई आणि नडगरी अण्णा, सगळे आपण कमळाला हे मत द्या म्हणून आपण रॅली थ्रू सगळ्यांना सांगत आहोत. आणि या रॅलीमध्ये मला वाटतंय पूर्ण हे रामवाडी सेटलमेंट हे एक सण साजरा करत आहेत आणि बाहेर पडून आपले उमेदवार नाही, हे जिंकलेले उमेदवार असं म्हणून बघत आहेत. आणि मी मी नक्की सांग सांगण्याची इच्छा करते की सोळा तारीख हे नक्की बावीस मध्ये गुलाल उधळू आणि मी स्वतः इथं उपस्थित राहणार आहे. आणि पंधरा तारखेला साडेसात ते साडेपाच सगळ्या चारी कमळावर बटन दाबून भरघोस मताने आपण सगळ्यांनी मतदान करावे आणि फक्त लीड मोजायची बाकी आहे असं मी सांगते.
लक्ष्मण मामा जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या रोड शोला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद, विशेषतः महिलांची विक्रमी उपस्थिती शहरातील इतर कोणत्याही प्रभागात न पाहिलेला असल्याची चर्चा आहे. यावरून किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचं वर्चस्व स्पष्ट होत असून भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा ठाम अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय.